आपण Tait 2025चे रँक वाईज लिस्ट घेऊन आलेला आहोत की किती म्हणजे किती नंबरचा फर्स्ट स्टुडंट आहे आणि किती मार्क्सला किती स्टुडंट आलेले आहे ते तुम्ही पाहू शकता. ही लिस्ट आहे आणि 190 हा मार्काचा पहिला आहे, एकच आहे तो विद्यार्थी. इकडे टोटल कॅन्डिडेट दिलेले आहेत, नाव, serial number, registration number, roll number, त्याचा आलेला स्कोअर आणि टोटल कॅन्डिडेट्स त्या स्कोअरला किती कॅन्डिडेट आहेत ते इथं तुम्ही पाहू शकता. 190साठी एक आहेत, 89, 87ला 4 आहेत, 187 4 आहेत, 183ला 1, 182चे 5, 179चे 2, 178चे 7, 177चे 9 असे तुम्हाला दिलेले, 175चे 2, 174चे 4, 173चे 7, 72चे 18 अशा प्रकारची लिस्ट तुम्हाला दिलेली आहे. या लिस्टमध्ये तुम्ही पाहू शकता 112चे 112 मार्काचे किती आहेत, 173 मार्काचे किती आहेत, 163 मार्काचे, असे टोटल कॅन्डिडेट्स तुम्हाला दिलेले आहेत. स्कोअर कुणाचा किती लिहिलेला आहे ते तिथं तुम्ही इथे पाहू शकता. हे टोटल कॅन्डिडेट्स आणि त्यांचे मार्क आहेत. ही लिस्ट आहे किती मार्क कुणाला आहेत बघा, तुम्ही पाहू शकता. काही मार्काचेच थोडेसे म्हणजे जास्त मार्क आहेत त्याचेच किती कॅन्डिडेट्स आहेत ते दिलेले आहेत, सगळ्यांचे दिलेले नाहीत. हे खाली पूर्ण पुन्हा लिस्ट दिलेली आहे, तुम्ही पाहू शकता. ही लिस्ट तुम्हाला पाहिजे असते तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, त्या टेलिग्रामला तुम्ही जॉईन करून ही लिस्ट पाहू शकता. ही पूर्ण लिस्ट आहे, रँक म्हणजे मार्क वाईज ही लिस्ट दिलेली आहे. तुम्ही एकूण 4425 पेजेसची ही लिस्ट आहे. तुम्ही पाहू शकता ही लिस्ट. ही लिस्ट तुम्हाला पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे कट ऑफबाबत आपण चर्चा करू की कट ऑफ किती लागेल. कट ऑफ किती लागेल म्हणल्यास आपण कट ऑफचा विचार केला असता कास्ट वाईज कट ऑफ लागेल, नंतर BEdचे सोशल सायन्स आणि मॅथ्स सायन्स यांचाही वेगळा कट ऑफ लागेल. जिथं किती जागा निघतील यावर कट ऑफ ठरवला जाईल. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये कट ऑफ किती लागेल याच्याविषयी चर्चा करू. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. आता आपण इथे थांबूया.